नमस्कार, Suhasini's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे. हिवाळ्याचा सीझन म्हटला की भरपूर प्रकारच्या भाज्या बाजारात येतात आणि ज्या वर्षभर मिळतात ह्याही भाज्या अगदी छान ताज्या मिळतात. त्यातलीच एक methichi bhaji वर्षभर मिळते, पण या दिवसात जी भाजी मिळते ना त्याची चव काही औरच असते. आणि methichi bhaji आपण आज अगदी साध्या सोप्या पद्धतीने करणार आहोत. methichi bhaji करण्यासाठी एक जुडी मेथी आपण घेतली आहे. बाजारातून आणतानाच त्याची मुळं कापून आणली होती. आता ही आपल्याला साफ करून घ्यायची आहे. आता आमच्याकडे कोकणामध्ये methichi bhaji अशी देठासहच घेतली जातात, म्हणजे कोवळे देठ त्याचे खुडून घेतो. आणि काही ठिकाणी काय असतं, फक्त पानं आणि मेथीचे तुरे तेवढे घेतात आणि ते चिरत नाहीत आणि करतात. आता प्रत्येकाच्या पद्धती वेगळ्या वेगळ्या असतात. आमच्याकडे ही भाजी अशी साफ केली जाते, म्हणजे देठही घेतात, नंतर ही भाजी स्वच्छ धुवून चिरून भाजी करतो. आता आपण ही भाजी अशी सगळी साफ करून घेऊया. आता ही भाजी साफ झाल्यानंतर यामध्ये 1 चमचा मीठ घालायचं आहे आणि या भाजीमध्ये आता आपण पाणी घालूया आणि 5 मिनटं ही भाजी अशीच पाण्यामध्ये बुडवून ठेवायची आहे. आता 5 मिनिटानंतर ही भाजी आपण काढून घ्यायची. मिठाच्या पाण्यातून ही भाजी काढून घेतली की नंतर 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि निथळत ठेवायची. अशा एका चाळणीवर किंवा बास्केटमध्ये निथळत ठेवायची. हे पहा, आपण भाजी धुवून घेतली आहे. आता चिरायची आहे आपल्याला ही भाजी. मी ही भाजी विळीवर चिरणार आहे. भाजीची अशी जुडी करून घ्यायची, मध्ये कापायची आणि दोन्हीकडचा भाग परत एकत्र करून अशी बारीक कापून घ्यायची. आम्हाला विळीवर कापायची सवय आहे. तुम्हाला जर जमत नसेल विळीवर तर सुरीनेही कापली तरी चालते. या प्रकारे बारीक चिरून घ्यायची आहे. काही काही जण म्हणतात की भाजी मेथीची चिरली तर कडू होते, पण अजिबात कडू होत नाही. तुम्ही एकदा अशी करून बघा.
आणि methichi bhaji आठवड्यातून 2 वेळा तरी नक्की खावी, कारण ही पाचक असते, त्याचबरोबर वजनसुद्धा कंट्रोलमध्ये राहतं. ह्या भाजीमध्ये काही असे घटक असतात की त्यामुळे इन्शुलिनचं प्रमाण वाढतं, त्यामुळे डायबिटीसच्या पेशंटसाठी सुद्धा ही भाजी चांगली असते. त्याचबरोबर यामध्ये बरेचसे व्हायटॅमिन्स असतात आणि केसांसाठी आणि हाडांसाठी सुद्धा ही भाजी चांगली असते. आपली भाजी आता चिरून झालेली आहे. त्याचबरोबर मी इथे 2 कांदे चिरून घेतलेत, 3 हिरव्या मिरच्या आणि अर्धा लसणाच्या पाकळ्या ठेचून घ्यायच्या आहेत. कोकणामध्ये ह्या भाजीमध्ये म्हणा किंवा कुठल्याही पालेभाजीमध्ये कांदा भरपूर घातला जातो. या भाजीत आपण मुगाची डाळ घालणार आहोत. ही डाळ मी अर्धा तास आधी भिजत घातली होती. आता आपला लसूण ठेचून झालेला आहे, तो काढून घेऊया. आता आपण भाजी फोडणीला घालणार आहोत. त्यासाठी एक कढई गॅसवर ठेवली आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल घातलं. आता ही डाळ आपल्याला या भाजीमध्ये आत्ताच घालून घ्यायची आहे. साधारण 2 ते 3 टेबलस्पून मुगाची डाळ घेतली आहे. ही भिजलेली असल्यामुळे पालेभाजीमध्ये लगेच शिजते. आता तेल तापलं आहे, त्यामध्ये आधी मिरच्या घातल्यात, त्याचबरोबर ठेचलेला लसूण घालूया. आता लसूण जरा तेलावर परतूया आणि यामध्ये आपल्याला घालायचं आहे आता कांदा. लसूण परतून झालाय, आता आपण कांदा घालूया. कांदा आपल्याला तेलावर परतायचा आहे, म्हणजे फक्त ट्रान्सपरंट होईपर्यंत, जास्त ब्राऊन होऊ द्यायचा नाही आहे, कारण अर्धा कच्चा कांदा भाजीबरोबर शिजतो ना, तो गोड लागतो. हे पहा, आता यामध्ये आपल्याला ही भाजी घालायची आहे. सगळी भाजी झाल्यावर ही परतायची आहे. तेलावर चांगली परतून घ्यायची आणि कुठल्याही पालेभाजीमध्ये सुरुवातीला मीठ घालायचं नाही. पालेभाजी थोडीशी आळली की मग मीठ घालायचं, नाहीतर मग ती खारट होते, कारण मिठाचा अंदाज येत नाही आपल्याला.
या प्रकारे थोडीशी वर खाली मिक्स करून घेतली आणि गॅस आपल्याला मीडियमवरच ठेवायचं आहे, एकदम मोठा ठेवायचा नाही आहे. 2 मिनिटं आपण भाजीला वाफ देऊया. हे पहा, थोडी आळली ना. आता मेथीच्या भाजीमध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूया आणि भाजी परतून घ्यायची आहे. आता भाजी परतल्यानंतर परत आपल्याला 3 ते 4 मिनिटं झाकण ठेवायचं आहे आणि त्यात किसलेलं ओलं खोबरं घालायचं. आपली भाजी तयार आहे. ही पहा. आणि ही अशी मुगाची डाळ घातलेली भाजी अजिबात कडू होत नाही. ही कोकणामध्ये केली जाणारी अगदी सोपी, कोणीही सहज करू शकेल अशी पौष्टिक मेथीची भाजी. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.